नमस्कार. कदाचित तुम्ही मराठी, इंग्रजी किंवा सेमी इंग्रजी माध्यमाचे असाल. इंग्रजी समजते, पण बोलायची वेळ आली की संकोच वाटतो. ऑफिसमध्ये, इंटरव्ह्यूमध्ये किंवा फोनवर बोलताना इंग्रजी हवी असते, पण भीती आणि गोंधळ आडवा येतो. खरं सांगायचं तर तुम्ही इंग्रजीत कमकुवत नाही, तुम्हाला इंग्रजी बोलणं शिकवलंच गेलं नाही. केवळ व्याकरण आणि व्याकरणाचे नियम पाठ करून घेतले गेले. मी किरण पकडे, गेल्या पंचवीस वर्षापासून Oxford spoken English institute Amravati येथे हजारो विद्यार्थ्यांना इंग्रजी बोलण्याचा आत्मविश्वास मिळवून देत आहे आणि या अनुभवाच्या आधारेच हा कोर्स स्पेशली मराठी बोलणाऱ्यांसाठी तयार केलेला आहे. या कोर्समध्ये आम्ही व्याकरणापासून सुरुवात करत नाही. आम्ही शिकवतो इंग्रजीत विचार कसा करायचा, दैनंदिन परिस्थितीमध्ये कसं बोलायचं आणि चुका लगेच कशा दुरुस्त करायच्या. हा कोर्स सुरू झाल्यानंतर पहिल्या तीन दिवसात तुम्हाला इंग्रजी बोलण्यात आत्मविश्वास वाटायला लागेल आणि साठ दिवसात तुम्ही मातृभाषेसारखं इंग्रजी बोलू शकाल. आणि या प्रॅक्टिकल स्पोकन इंग्लिश कोर्सची किंमत आहे फक्त रुपये नऊशे नव्याण्णव. आणि तुम्ही खरंच बदलासाठी तयार असाल आणि इंग्रजी बोलण्याबद्दल गंभीर असाल तर आताच क्लिक करा आणि हा कोर्स तुमच्यासाठी योग्य आहे का ते मोफत तपासा.